नमस्कार, मी प्रमोदजी सस्ते, प्रगती चळवळच्या संपादकीय विश्लेषणात आपले स्वागत करतो. काल फलटण येथे रयत क्रांती शेतकरी संघटनेचे नेते सदाभाऊ खोत यांच्या नेतृत्वाखाली गोवंश हत्या बंदी कायदा रद्द करण्यासाठी भव्य रॅली काढण्यात आली. क्रांतिसिंह नाना पाटील चौक ते तहसीलदार कार्यालयापर्यंत निघालेल्या या रॅलीत शेकडो व्यापारी व शेतकरी उपस्थित होते. पण या रॅलीमध्ये एक लक्षवेधी गोष्ट सर्वांच्या चर्चेचा विषय ठरली. महाराष्ट्रातील शेतकरी संघर्षाची पाळेमुळे असलेल्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा या आंदोलनात पूर्ण अभाव होता. ज्या संघटनेने सदाभाऊ खोत यांना सुरुवातीपासून शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी संघर्ष कसा करावा हे शिकवलं, त्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेतृत्व या रॅलीपासून दूर राहिल्याचे स्पष्ट झाले. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांमध्ये प्रश्न निर्माण झाला आहे, खरी शेतकरी संघटना कोणती? संघटना वैचारिक तत्वामुळे दूर झाली आहे का, की सत्तेच्या समीकरणामुळे? 2011-12च्या साखर कारखाना आंदोलनापासून स्वाभिमानी शेतकरी संघटना हे शेतकऱ्यांचे मोठे व्यासपीठ राहिले. या संघटनेचेच सदाभाऊ खोत यांना राज्यस्तरीय नेतृत्व दिले. मात्र राजकीय सत्तेच्या प्रवाहात गेल्या काही वर्षात स्वाभिमानी संघटनेतील आंतरिक मतभेद, निवडणुकीतील गठबंधनाची गणितं आणि व्यक्तिगत नेतृत्वाचा स्वतंत्र प्रवास यामुळे दोन्ही गटामध्ये अंतर वाढले. गोवंश हत्याबंदी कायदा हा केवळ धार्मिक किंवा सामाजिक विषय नाही, तो शेतकऱ्यांच्या आर्थिक हिताशी थेट निगडीत आहे. जुने दुभते उत्पादन न करणारे जनावर ठेवण्याचा खर्च आणि त्याच्या विक्रीवरती बंदी हे शेतकऱ्यांसाठी मोठं आर्थिक ओझं ठरत आहे. या कायद्याविरोधात आवाज उठविताना सदाभाऊ खोत यांनी व्यापारी आणि शेतकऱ्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला, पण स्वाभिमानी शेतकरी संघटना अनुपस्थित राहिल्यामुळे हा आंदोलनाचा राजकीय संदेश अधुरा राहिला, असं तज्ज्ञांचं मत आहे.
राज्यातील शेतकरी विचार करत आहेत, सत्य शेतकरी संघटना म्हणजे काय? जी फक्त वैयक्तिक करिश्म्यावर चालणारी संघटना आहे का, की सर्वसमावेशक शेतकरी हक्कासाठी लढणारी चळवळ? स्वाभिमानी संघटनेच्या अनुपस्थितीमुळे सदाभाऊ खोत यांच्या रयत क्रांती चळवळीचे भविष्य राजकीयदृष्ट्या कसे बदलू शकते, हे पाहणे आता उत्सुकतेचे ठरणार आहे. शेतकऱ्यांचा प्रश्न वैयक्तिक अहंकारावर नाही, तर शेतकऱ्यांच्या हितावरती आधारित असावा. प्रत्येक संघटनेने आपापले मतभेद बाजूला ठेवून कायद्याच्या परिणामावरती एकत्र आवाज उठवणे आवश्यक आहे. अन्यथा राजकीय समीकरणे बदलली, सत्तेची समीकरणं बदलली तरी शेतकऱ्यांचे हाल बदलणार नाहीत. ही घटना महाराष्ट्रातील शेतकरी आंदोलनातील संघटनात्मक विखुरलेपणाचा मोठा दाखला आहे. खरी शेतकरी संघटना तीच जी स्वार्थापलीकडे जाऊन शेतकऱ्यांचे हित जोपासते. हा मुद्दा केवळ फलटणपुरता मर्यादित नाही, तर राज्यभरातील प्रत्येक शेतकऱ्याने स्वतःच्या हक्कासाठी जागरूक राहण्याचा धडा घेतला पाहिजे. नेतृत्व बदलत राहते, पण शेतकऱ्यांची खरी शक्ती म्हणजे संघटित चळवळ. ती कोणत्याही एका नावावर, गटावर अवलंबून नसावी. हीच होती आजची संपादकीय मांडणी. मी श्री प्रमोदजी सस्ते, प्रगती चळवळ.